नमस्कार. केस कापून झाल्यानंतर बऱ्याच जणांना न्हाव्याकडून मसाज करून घेण्याची घाणेरडी सवय असते, पण हीच घाणेरडी सवय एक दिवस तुमचा जीवसुद्धा घेऊ शकते. व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल बऱ्याच जणांना न्हाव्याकडून मसाज करून घेण्याची सवय असते, जी की ती सवय तुमचा जीवसुद्धा घेऊ शकते. कारण न्हावी हा फक्त केस कटिंगसाठी असतो. त्याला मानवी शारीरिक रचनेबद्दल काय केल्याने काय होऊ शकतं याचे न्हाव्याला काडीचेही ज्ञान नसते. परंतु तरीही आपण न्हाव्याकडून आपलं शरीर थोडंसं हलकं व्हावं म्हणून त्याच्याकडून आपण मसाज करून घेतोच. सध्या सोशल मीडियावर त्याच प्रकारचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की न्हाव्याकडून केस कापून झाल्यानंतर एक व्यक्ती न्हाव्याकडून मसाज करताना दिसत आहे. त्याचे खांदे, त्याचे हात न्हावी दाबताना दिसत आहे. यामुळे बसलेल्या व्यक्तीला खूप छान वाटत आहे. त्यानंतर तो न्हावी त्या व्यक्तीची मान मोडतो आहे आणि त्याचवेळी त्याला थोडासा त्रास होतो. पण ज्यावेळी दुसऱ्या बाजूने मान मोडतो तेव्हा मात्र खूप मोठा अनर्थ घडतो. तुम्ही पुढे पाहू शकता की या व्यक्तीच्या मानेला मोठा झटका बसल्याचं दिसत आहे. तुम्ही पाहू शकता की या व्यक्तीच्या मानेला मोठा झटका बसल्याचं दिसत आहे आणि याचमुळे याला पॅरालिसिसचा अटॅक आल्याचं दिसत आहे. व्हिडिओ पाहून बरेच जण म्हणत आहेत की हा व्हिडिओ फेक आहे, पण जरी हा व्हिडिओ फेक असला तरीही ज्याला शारीरिक रचनेबद्दल काहीच माहिती नसताना मसाज करून घेणं हे चुकीचंच आहे. त्यापेक्षा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि ह्या गोष्टी तुम्ही तिथे आवश्यक करून घ्या.